नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. श्रोते हो, विजया एकादशीची विधिपूर्वक पूजा केल्याने श्री नारायणाची विशेष कृपा प्राप्त होते. पौराणिक कथांनुसार प्रभू रामाने लंकेवर विजय मिळवण्यासाठी हे व्रत केले होते आणि या व्रताच्या प्रभावाने त्यांनी रावणाचा पराभव केला होता. हिंदू धर्मात एकादशी तिथींना विशेष महत्त्व आहे. माघ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशीला विजया एकादशी असे म्हणतात. एकादशीचं व्रत श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी विधिपूर्वक पूजा केल्याने श्री नारायणाची विशेष कृपा प्राप्त होते. पौराणिक कथानुसार प्रभू रामाने लंकेवर विजय मिळवण्यासाठी हे व्रत केले होते आणि या व्रताच्या प्रभावाने त्यांनी रावणाचा पराभव केला होता. यावर्षी विजया एकादशीचे व्रत तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पाळले जाणार आहे. आता आपण पाहूया विजया एकादशीचा मुहूर्त. पंचांगानुसार माघ महिन्यातील कृष्ण पक्ष एकादशी तिथीचा प्रारंभ बारा फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजून बावीस मिनिटांनी होईल. या तिथीची समाप्ती तेरा फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजून पंचवीस मिनिटांनी होणार आहे. एकादशीची पूजा करताना मनात सतत हरिनामाचा जप करत राहावे. उपवास सोडण्याची वेळ. विजया एकादशीच्या व्रताचे पारण चौदा फेब्रुवारी रोजी केले जाईल. पारण करण्याची वेळ सकाळी सात वाजून सात मिनिटे ते सकाळी नऊ वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत असेल. पारण तिथीच्या दिवशी द्वादशी दुपारी चार वाजून एक मिनिटांनी संपणार आहे. एकादशीचे पारण द्वादशी संपण्यापूर्वी करणे अत्यंत आवश्यक असते, अन्यथा व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही. आता आपण पाहूया पूजाविधी. विजया एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि पिवळे किंवा नारंगी रंगाचे स्वच्छ कपडे परिधान करावेत. पूजेच्या जागी गंगाजल शिंपडून शुद्धीकरण करून घ्या आणि एका चौरंगावर पिवळे कापड अंथरून भगवान विष्णूंची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापित करावी. त्यानंतर तुपाचा दिवा लावून देवाला चंदनाचा टिळा लावावा आणि फुलांचा हार अर्पण करावा. भगवान विष्णूंना पंचामृत, पिवळी मिठाई, गूळ, फुटाणे आणि तुळस अर्पण करावी. नारायण सोबतच माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करावी आणि कथा ऐकून विष्णूंची आरती करावी. तर श्रोते हो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि तुम्ही जर Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.